नमस्कार मित्रांनो, मी आदिनाथ धुमाळ, लोकवादी न्यूज. आज आपण शेतकऱ्यांच्या बांधावरती आलो आहोत, ज्या ठिकाणी ऊस कामगार आपले बहुमूल्य आयुष्य या ऊस तोडीसाठी घालवत असतात. त्यांना अनेक अडचणी येत असतात, वेगवेगळ्या अडचणींना ते तोंड देत असतात. त्यांच्या ड्युटीचा टायमिंग हा ठरलेला नाही. रात्र दिवस कामासाठी तत्पर राहावं लागतं. त्यांच्या गावापासून शेकडो मैल दूर या कामानिमित्त ते वेगवेगळ्या शेतामध्ये फिरत असतात. तर आज आपण त्यांचे मनोगत जाणून घेऊया, त्यांच्या अडीअडचणी, त्यांचे विविध विषय आपण तुमच्यासमोर मांडणार आहोत. तुमचं वय काय आता?
माझं वय सदुसष्ट.
आणि इथून पुढं किती वर्ष तुम्ही काम करणार आहे असं तुम्हाला वाटतं?
अजून तीन वर्षे.
तीन वर्ष काम करू शकताय.
हम्म.
पण तुम्हाला दिसतं का व्यवस्थित? तुमचं आत्ता वयाच्या नुसार किती महिने काम करता तुम्ही इकडे?
नाही दिसत, पण नाही इलाज आहे. सहा महिने.
मग त्याच्यानंतर काय करता?
त्याच्यानंतर गावी गेलो तर कामधंदा हुडकून करतो.
अच्छा.
मी जवळपास बावीस वर्ष झालं ऊस तोडतो.
अ, महाराष्ट्रामध्ये शक्यतो कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात तुम्ही ऊसतोडी केलेली आहे?
महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, नंतर जास्त कर्नाटकमध्ये केलेले.
अच्छा, कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये काय तुम्हाला फरक जाणवतो?
हां, काय नाही फरक. महाराष्ट्रामध्ये जरा क्षेत्र कमी कमी असतं, पण ऊस जरा चांगले असतात. कर्नाटकमध्ये क्षेत्र जास्त असते, ऊस चांगले नसतात.
तीन चार महिने इकडे काम करताय, त्याच्यानंतर काय करता तुम्ही?
त्याच्यानंतर काय काम असतं, आलं कोणाचं काम तर काम रोजानं जायचं, रोजगार करायचा, रोजगारावर भागवायचं, नसेल त्याशी बसून राहायचं काम आहे.
अच्छा.
हम्म.
अ, तुम्ही हा जो व्यवसाय आहे तो तुमच्या इच्छेनं निवडला का कसं काय?
नाही नाही नाईलाजानं व्यवसाय करावा लागतो हे आम्हाला.
किती वर्षापासून करताय हा?
हा, सहा सात वर्ष झालं करतो.
आणि पुढचं काय तुमचं उद्दिष्ट आहे?
पुढचं बी करावं लागणार आहे ना आता लेकराचे शिक्षण.
तुम्हाला किती मुलं आहेत?
आम्हाला एक मुलगी एक अं, मुलगा आहे.
ते शाळेमध्ये जातात का?
मुल मुलगी जाते शाळामध्ये, पण आता हे आणलेलं आहे संघच.
अच्छा, मुलगी कितवीला आहे?
मुलगी पहिलीला, घरी मामापासून ते.
ते कुठं असते? अच्छा, म्हणजे तुम्हाला
आमची आई वारलेली, आम्हाला मामा मामीने सांभाळलेली, ते तिथंच आहे मुलगी.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही इकडे येता कामासाठी त्यावेळेस जर मुलं शिकत असतील तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या एखाद्या नातेवाईकाकडे मुलं ठेवावी लागतात.
हां हां. सांभाळलं नातेवाईकांना तर ठेवायचं, नाही सांभाळलं तर संघ आणावं लागते.
अच्छा, ओके. या टोळीमध्ये सर्वात कमी वयाचे तुम्ही दिसता, मग ह्या व्यवसायामध्ये किंवा या टोळीमध्ये तुम्ही कसं काय आलात?
हो. असं चालू आई होती ते बेजारी व्हायली म्हणून.
मग पुढं शिक्षण वगैरे काय केलं का?
केलं होतं आटपाडीला, पण पुन्हा तिकडून नाही हे केलं.
मग तुमचं काय शिक्षण चालू आहे बाहेरून?
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे. मग पुढचं भवितव्य म्हणजे भविष्य काय आहे तुमचं, म्हणजे काय करणार आहे तुम्ही पुढे?
पुढचं भविष्य इथून पटा पडला की आपलं मुंबईला जावं म्हणतो पोट भरायला.
दिवस रात्र काम केल्यानंतर तुम्हाला कोणत्या शारीरिक व्याधी किंवा काही त्रास होतो?
त्रास म्हणजे हातपाय दुखत आहेत, सर्दी खाशी होती त्या फुफाट्यामुळं,
म्हणजे तुम्हाला ॲलर्जी आहे.
ॲलर्जी.
मग तुम्ही ट्रीटमेंट घेता का?
ट्रीटमेंट घेतो, चार दिवस चांगलं होतं, चार दिवस अजून तसा तसं होतं आहे.
मग कशी ट्रीटमेंट घेता तुम्ही?
दवाखाना करायचा, दवाखान्यात जायचं, गोळ्या घ्यायच्या, इंजेक्शन घ्यायचं.
मग त्याच्यानंतर किती दिवस आराम?
नाही, दवाखाना करून आला की लगेच चालू करायचं हातात कोयता घेऊन.
अच्छा, ठीक.
आम्हाला मुलं आणि समजा मंडळीला घेऊन आम्हाला वेगळ्या वेगळ्या कर्नाटक, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात आम्हाला वेगळ्या वेगळ्या भागामध्ये कारखान्याला यावं लागतं. आम्हाला न आमचं समजा कुटुंब भागत नसल्यामुळं आम्हाला काही मुकदमाकून रक्कम आम्हाला घ्यावं लागते आणि घेतल्याच्या नंतर आम्हाला जवळपास चार ते साडेचार महिने आम्हाला काम करावं लागतं इथं. मग कमी दर असल्यामुळं आमचं समजा घेतलेली रक्कम आमची फिटत नाही. न फिटल्यामुळं मग गेल्याच्यानंतर पट्टा पडल्याच्यानंतर आम्ही जातो तिथून. मग गेल्याच्यानंतर आम्हाला महिन्या दोन महिन्यानं मुकदम हिशेब करतात. हिशेब केल्याच्यानंतर आम्हाला मुकदम एकच सांगतात की बाबा हिशेब केल्यापासून पुढं किती दिवसाला समजा तुम्ही पेमेंट आमचं करणार समजा. मग त्याच्या तिथून पुढं आम्हाला तारीख दिली जाते. मग आम्ही म्हणतो ह्या तारखेला. मग आम्हाला सुरुवातीला त्यांची रक्कम घेतल्यानंतर आम्हाला टप्प्याटप्प्यानं रक्कम दिली जाते. मग आमचा हिशेब झाल्याच्यानंतर आम्हाला एकखट्या रक्कम मागितल्या जाते त्यांनी. मग आम्हाला एकखट्या रक्कम नसल्याबद्दल मग आम्हाला कोणाची तरी बघून एक तर द्यावं लागते, नाहीतर मग दुसऱ्याकडून घेऊन समजा हे करावं लागतं, नाहीतर ह्या मुकदमासंघ नाही जमलं तर दुसऱ्या मुकदमासंघ यावं लागतं आम्हाला. मग त्याच्यामुळं कोणाची मुलं असतात त्याच्यामुळं मग आम्हाला सोडून यावं लागतं, नाही तर मग एखाद्या सावकाराकडून बघून आम्हाला त्यांची भरपाई करून द्यावं लागते. त्याच्यामुळं बऱ्याच टोळ्यामध्ये की वेगळ्या वेगळ्या तरकट्या होतात पैशासाठी, तर मग बळजबरीनं यावं लागतं आम्हाला. गावाकडे गेल्यानंतर शेती वगैरे कमी असल्याच्या नंतर आम्हाला कुठंतरी मोजमजुरीनं काम करून कुटुंब आमचं भागावं लागतं आम्हाला.
अ, तुम्ही किती वर्षापासून हा ह्या व्यवसायामध्ये?
अं, पासष्ट वर्षे.
मग त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात दुःखी प्रसंग असा कोणता जीवनामध्ये आलेला आहे का काम करताना?
हां, गुडघे दुखतेत, हातपाय दुखतेत, कंबर दुखते, तरी जरा दिसत नाही तरी ऊस तोडा लागतो. आता
तुमचं शरीर कधी कधी साथ देत नाही, त्यावेळेस काय इन्सिडेंट झालेला आहे का? म्हणजे कोयता वगैरे असं कधी काय लागलेलं आहे का तुम्हाला?
काय ते आता किती बऱ्या बी लागले, पण आता इलाज आहे का?
तुम्हाला असं नाही का वाटत की शांत बसावं, र- अ, आनंदी जीवन जगावं?
आता मग बसं वाटतं, पण काय इलाज आहे का आता? करणं भाग आहे की.
ते, अ, टोळीमध्ये सणसूद साजरे करताना अ, तुम्ही कसे साजरे करता?
हं. काय साजरे करतो, गडबडीनं करतो आपलं. अं, आला ट्रॅक्टर तर झाकून ठेवतो, तसं जात खाणं खाणं होत नाही, काही नाही. गडबडीनं जातो तसंच भरून येतो.
मग पुरणपोळी वगैरे करता का तुम्ही?
कशाचं करणं, गाय गाय करायचं, गाय गाय खायचं आणि जायचं.
अ, दिवसभरामध्ये तुम्ही ज्या भाज्या बनवता त्यांचं नियोजन कसं करता?
आम्ही क तुरीची डाळ, मुगाची डाळ, मटकीची डाळ, मसुराची डाळ. आलं तर कधी टाईम भेटलं तर बाजारला गेलं तर भाजीपाला आणलं तर आणलं, नाही आणलं मग टायमाला मीठ नसतं, कवाई तेल नसतं, मग आपलं चटणी भाकर खायची. ते बी कवाई आमच्या पोटाला भेटलं तर खायचं, नाही तर उपाशीच काम करायचं.
अ, दिवसभरामधील स्वयंपाकाचं नियोजन म्हणजे तुमचं जेवणाचं नियोजन सकाळ, संध्याकाळ किंवा दुपार, त्याच्या नियोजन करण्यासाठी तुम्ही कशी अ, पद्धत करताय किंवा त्याचं नियोजन कसं करता?
सकाळी लवकर उठतो चार वाजता. लवकर आवरायचं, भाजी भाकरी करायच्या. दुपारची दुपारची सकाळची एक टायमाला सकाळीच करायची लवकर उठून. लवकर आवरायचं, ल यायचं आठ वाजता आम्हाला फडात यावं लागतं या.
दिवसभर काम करून किंवा काम केल्यानंतर थकवा जाणवल्यानंतर तुम्हाला तुमचा असा मनाचा विरंगुळा होण्यासाठी तुम्ही काय करता?
नाही फिरणं घ्यायचं, आपलं जीवाचं करमणूक करायचं.
अच्छा.
हम्म.
गाणी म्हणजे मोबाईलची असतात का सांस्कृतिक कोणते कार्यक्रम असतात?
न- नाही नाही आमचे समाज ते असते तर.
अच्छा. तर एखादं तुम्ही गाणं म्हणू शकताय का?
हम्म. म्हणतात ना. कटाळो तारी भेने ना गाळो कटाळो तारी भेने ना याव गोरा सेनाईरा कोई काली जाके बुला गो ऐरा तारी भेने ना
काय नाव तुझं?
हा.
हं. ऊस तोड करतो त्यावेळेस तुम्हाला कशाची भीती वाटते फळामध्ये?
परडाची, सापाची, बी अजगर, बिबट्या
अजगर असते तर. हम्म.
अच्छा, बिबट्याची पिल्लं वगैरे असतात.
यांची.
हा, असतेत ना.
हा, बिबट्याचे पिल्ले असते, त्याची भीती वाटते.
परट म्हणजे काय नक्की?
बोनस.
बोनस.
अच्छा, म्हणजे ते अ, तुम्हाला
जास्त विषारी साप असतो ते.
हं.
तुम्हाला दिसत नाही का तो साप आहे म्हणून?
दिसतो ना, एखाद्या वेळेस दिसतो, एखाद्या वेळेस न दिसताना सुद्धा ते असं फुकलं की माणसाच्या जीवाला हे होतंय, धोका असतो.
दिसतो. हं. भीती वाटते.
अच्छा, म्हणजे सर्वात जास्त मोठे
हा.
हम्म.
अ, भीती तुम्हाला त्याची आहे.
परत
हा, परड अंगाला फुगतो, ते फुगल्यामुळे अंग सुजतं
हा, अंग फुगतो.
अच्छा.
आणि अंग सुजल्यामुळे एखाद्या वेळेस ते मृत्युमुखी सुद्धा माणूस पाहू शकतो आणि एखाद्या वेळेस हॉस्पिटल जवळ नसल्यामुळे इलाज होत नाही लवकर.
हा.
जास्त भीती त्याचीच असते.
आज आपण आपल्या अ, शेतामध्ये आलेलो आहोत. आपल्या इथे आपले कामगार बंधू आणि भगिनी ह्या सर्वजण आपला ऊस तोडलेला आहे त्यांनी आणि त्यांचे काही प्रश्न आहेत त्या संदर्भात आपण त्यांच्याशी मुलाखत घेतलेली आहे. धन्यवाद.